हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आत्ता वाजलेले आहेत 5:30 पहाटेच्या. तर मी 5 वाजता उठले होते, सगळं आंघोळ वगैरे होईपर्यंत 5:30 झाले. आता मी किचनमध्ये आले. तर आता मला बनवायचं आहे टिफिन, पण त्याच्या अगोदर मी ओल्या कपड्याने किचन ओटा आणि गॅस शेगडी पुसून घेते आहे. आता रात्रीचं आपण जेव्हा जेवण होतं तेव्हा आपण भांडी वगैरे घासतो, तेव्हाच मी किचन ओटा आणि गॅस शेगडी घासून वगैरे धुवून पुसून ठेवत असते. पण आणि रात्रीचं क्लीन वगैरे सगळं करून ठेवते एकदम स्वच्छ. पण आणि त्याच्यामुळे काय होतं, सकाळचं आपल्याला बरं पडतं. एकदा आपण किचनमध्ये आलो की आपल्याला सगळं स्वच्छ स्वच्छ दिसतं, हा एक फायदा होतो. पण आपण रात्रीचं कितीही क्लीन केलं तरीसुद्धा आहे ना, सकाळी जेव्हा आपण किचनमध्ये येतो आणि पहिल्यांदा जे काय आपल्याला बनवायचं असतं त्याच्या अगोदर आपल्याला ओल्या कपड्याने किचन ओटा आणि गॅस शेगडी पुसून घ्यायची आहे. आणि जरी आता ते का तर रात्रभर किचन ओट्यावरती काहीही फिरू शकतो, किडा मुंगी असू शकते, पाले असू शकतात किंवा मग झुरळं. तर झुरळं ही असतातच असतात, कोणी नाही म्हणू शकत नाही. आणि जरी तुमच्याकडे नसतील तरीसुद्धा रात्रीचं कितीही आपण क्लीन केलं तरी आपल्याला सकाळी गॅस शेगडी आणि किचन ओटा पुसून ओल्या फडक्याने तर नंतरच आपल्याला जे काही आपलं चहा पाणी वगैरे काही बनवायचं आहे किंवा टिफिन करायचं आहे तर ते आपल्याला बनवायचं आहे. तर मी सगळं आता पुसून वगैरे सगळं घेतलं, चहा ठेवला आहे, दूध पण गरम करायला ठेवलं आणि आता कणिक मळून घेते. तर भाजी बनवायच्या अगोदर कणिक मळून ठेवली की ती छान मुरते भाजी फोडणीला वगैरे घालेपर्यंत आणि नंतर मग चपात्या करायला पण बरं पडतं. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की किचन ओटा क्लीन करायचा, रात्रीचाच करून ठेवायचा, म्हणजे आपल्याला सकाळचं सोपं जातं आणि छान पण वाटतं, सकाळी स्वच्छ वाटतो किचन ओटा. तर आता ना इकडे ओले वाटाणे घेतले आहेत, तर मी जास्तीचेच आणून ठेवते आणि सोलून ठेवते डब्यामध्ये भरून, म्हणजे आपल्याला जेव्हा केव्हा वापरायचे असतील भाजी वगैरे, नाहीतर पुलाव भात असं काय पण बनवायचं असेल तेव्हा पटकन आपले घेता येतात, सोलत वगैरे बसायची झंझट लागत नाही, म्हणून मी असं करून ठेवते. तर आज मी भाजी बनवणार आहे ओल्या मटारची, फ्लावर आणि बटाट्याची मिक्स भाजी करणार आहे. तर आता मी इकडे फ्लावर वगैरे कट करून घेणार, पाण्यात टाकून 2-3 मिनटं उकळून घेणार, म्हणजे त्याच्यामध्ये जी काही घाण असेल तर ती सगळी निघून जाईल. तर जसं मी तुम्हाला मगाशी सांगत होते की किचन ओटा आपण क्लीन करून ठेवतो रात्रीचा, तरीसुद्धा आपल्याला सकाळी उठून पहिल्यांदा तो पुसायचा आहे ओल्या कपड्याने. तर असं का, तर मी जसं तुम्हाला सांगितलं की रात्रभर त्याच्यावर काहीही फिरू शकतं. आता बघा, आपल्याला जेवढं जमतं आहे तेवढं आपण स्वच्छ करायचं, क्लीन करायचं जेवढं जमतं आहे. तर कारण आपल्या डोळ्याच्या माघारी, आपल्या डोळ्याच्या पाठीमागं किती गोष्टी घडत असतात, जे काय घडत असतं ते आपल्याला दिसत नाही, पण जेवढं आपल्या डोळ्यांना दिसतं आहे तेवढं तरी आपण क्लीन करत राहायचं, स्वच्छ करत राहायचं. आता जे काही दिसत नाही त्याला तर आपण काहीच करू शकत नाही, बरोबर आहे ना? तर पण ज्या काही गोष्टी आपल्या डोळ्यासमोर आहेत त्यांना मात्र क्लीन करत राहायचं. आणि जर जी गोष्ट तुम्हाला तुमच्या डोळ्याच्या पाठीमागे घडते आहे, आता अशा बऱ्याच गोष्टी असतात क्लिनिंगच्याच नाही तर आपल्या आयुष्यातल्या, आपल्या जीवनातल्या, ह्या आपल्या रोजच्या परपंचातल्या म्हणायला पाहिजे. आणि ह्या रोजचं म्हणजे डेलीचं मी तुम्हाला सांगते, हे किती काही घडत असतं आणि तेही आपल्या डोळ्याच्या पाठीमागे घडत असतं. पण त्यातली एक जरी गोष्ट तुमच्या डोळ्याच्या समोर आली, निदर्शनास आली, तुम्हाला ती माहीत पडली तर तिला कधीच असं सोडू नका, इग्नोर करू नका, तिचा पुरेपूर पाठलाग करा आणि तिला तिथंच हे करून टाका, संपवून टाका, कारण तिला तशीच ठेवू नका. तिला जर तुम्ही ठेवली तर ती पुढे पुढे जास्त चिघळत जाणार आणि ती गोष्ट तुम्हाला जास्त त्रास देत राहणार आणि तुमचं जे मानसिक संतुलन आहे ना ते पण बिघडवायला कमी पडणार नाही. अशा ह्या गोष्टी काही एकदम खालच्या लेवलच्या असतात, तर इतक्या त्या आपल्याला डिप्रेस करतात, एवढ्या आपल्याला त्या त्रास देत राहतात की आपण सांगू शकत नाही. तर हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तुम्ही जर मागचा व्हिडिओ माझा बघितला नसेल याच्या अगोदरचा तर नक्की बघा. तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला समजेल की मी काय म्हणते आहे आणि कशासाठी तुम्हाला मी हे सांगते आहे ते. तर कोणतीही गोष्ट असो, कशीही असो, पण जर ती योग्य नसेल आणि तुमच्या विरोधात असेल किंवा मग उगाचच तुमच्याबद्दल केली जात असेल तर तिला कधीच मोकळी सोडायचं नाही. तिची जी मान आहे, तिचं जे डोकं आहे ते तिथंच ठेचून टाकायचं, कारण असल्या गोष्टींना कधीच वाव द्यायचा नाही आणि कधी इग्नोरसुद्धा करायचा नाही, कारण त्याचा त्रास आपल्याला जास्त होतो. तर आता इकडे कढई तापलेली आहे, तर तुम्हाला मी झटपट फ्लावर वाटाण्याची भाजी कशी बनवतात ते थोडक्यात सांगते. मला माहीत आहे तुम्हाला पण बनवता येते, पण मी कशी बनवते ते मी तुम्हाला सांगते. आता फ्लावर, वाटाणा आणि बटाटा, तर ही भाजी आपण झटपट बनवू शकतो आणि टिफिनलासुद्धा बनवू शकतो पटकन. तर आता तेल चांगलं गरम झाल्याच्यानंतर मी याच्यामध्ये कांदा घालून घेतला आणि आता तो कांदा आपल्याला 2-3 मिनटं भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला लसूण आणि खोबरं पाणी न घालता मी वाटून घेतलेलं आहे, तर ते सुद्धा घालून घ्यायचं.
आणि ते पण आपल्याला 2 मिनटं भाजून घ्यायचं आहे. तर लसूण खोबरं पाणी अजिबात घालायचं नाही, तेवढंच बारीक करून घ्यायचं, कोथिंबीर कापून घ्यायची. आता ते भाजल्याच्या नंतर तुमच्याकडं जे काही साठवणीचा मसाला असेल, घरचं तुमच्याकडं जे काही तिखट असेल ते तुमच्या आवडीनुसार घालून घ्यायचं. तर मी इकडे 3 चमचे घातलेला आहे. त्याला पण आता आपल्याला 2-3 मिनटं तेलामध्ये भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत टोमॅटो आणि कोथिंबीर घालून घ्यायची. आता टोमॅटो नरम होण्यासाठी आपल्याला इथे मीठ घालायचं आहे आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे. पण या मसाल्याचं एकजीव होण्यासाठी याच्यामध्ये पाणी मी घालून घेणार, म्हणजे तो टोमॅटो पण आहे तो चांगला शिजेल आणि सगळा मसाला एकजीव होईल आणि त्याला तेल पण सुटेल. तर आपल्याला हा मसाला 2-4 मिनटं तरी आपल्याला भाजून घ्यायचा असतो. एक तुमची 4-5 मिनटं जातात, पण फास्ट गॅसवरतीच आपल्याला हे सगळी प्रोसेस करायची आहे, कारण आपल्याकडे सकाळचा एवढा टाईम नसतो की आपण एकदम हळूहळू काम करू, कारण आपल्याला डब्बे द्यायचे असतात. कोणाला शाळेत जायची मुलांना घाई असते तर मिस्टरांना कामावरती जायची, त्याच्यामुळे आपल्याला सगळं फास्ट गॅसवरतीच करायचं आहे. तर आता याच्यामध्ये मी वाटाणा, बटाटा आणि फ्लावर घालून घेतला आणि आता थोडंसं 2-3 मिनटं मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि जर तुम्ही अगोदर जास्त मीठ घातलं नसेल तर मीठ पण घाला. आणि आता आपल्याला भाजीला उकळी येईपर्यंत गॅस फास्ट ठेवायचा आणि उकळी आली की त्याच्यावरती झाकण ठेवायचं, मीडियम गॅस करायचा आणि भाजी शिजायला ठेवायची. तर तुमच्या सगळ्या चपात्या होईपर्यंत भाजी शिजते आणि बटाटा पण लवकर शिजतो. तुम्ही म्हणाल फ्लावरचं ठीक आहे, वाटाण्याचं पण ठीक आहे, लवकर शिजेल, पण बटाट्याचं काय काळजी करू नका, बटाटासुद्धा पटकन शिजतो, कारण आपण ही भाजी झाकून ठेवणार आहे, झाकण ठेवणार आहे, त्याच्यामुळे बटाटा पण लगेच शिजतो. तर आता मी भाजी साईडला ठेवून घेतली दुसऱ्या ह्याच्यावरती आणि आता मी चपात्या करणार आहे. तर चपात्या करताना ना मी नेहमीच एक टीप वापरते, म्हणजे मला आता ती सवयच लागलेली आहे. तर काय करते, माझ्याकडे चपाती ठेवल्याचा डब्बा आहे, तर आपण डब्यामध्ये नाहीतर कोणत्या पण दुसऱ्या भांड्यामध्ये किंवा मग असं टोपल्या वगैरेमध्ये ठेवतो. तर जेव्हा आपण चपाती नाहीतर भाकरी वगैरे काही असं ठेवतो तर त्यावेळेस आपण खाली कागद, कपडा नाहीतर पेपर, न्यूजपेपर पण काही काही लोकं टाकतात, तर असं काही टाकत असतो. पण जेव्हा आपण गरम चपाती किंवा गरम भाकरी जर टाकली तर ती पाणी सुटतं त्याला आणि पूर्ण कागदसुद्धा ओला होतो आणि जी काही भाकरी चपाती असेल तर तीसुद्धा ओली होते. तर त्याच्यासाठी मी ते काहीच वापरत नाही. तर मी काय करते, एकदम छोटी चपाती लाटून घेते. आता केवढी छोटी लाटते मी, त्या डब्याच्या आकाराची जेवढे छोटा डब्बा आहे तेवढ्याच आकाराची चपाती लाटते. तर तुम्हाला कळेल तव्यावरती टाकल्यानंतर किती छोटी चपाती आहे ते. तर एवढ्या साईजची मी चपाती लाटून घेते आणि व्यवस्थित भाजायची, कच्ची वगैरे ठेवायची नाही. आता ही चपाती व्यवस्थित भाजून वगैरे घेणार आणि डब्यात टाकणार. तर त्याने काय होईल, याच चपातीला फक्त छोट्या चपातीला पाणी सुटेल आणि ती खालून ओली होईल. पण दुसऱ्या ज्या काय आपण चपात्या बनवणार आहोत त्या आपण या चपात्यावरती टाकल्या तर त्या मोठ्या चपात्यांना आणि दुसऱ्या बाकीच्या चपात्या ओल्या होणार नाहीत, व्यवस्थित राहतील. जे काय चपाती ओली होईल ती ही छोटी चपाती ओली होईल, खालून पाणी सुटेल त्याला. पण ही चपाती वेस्ट जाते का, तर नाही. तर आपल्याला काही वाया घालवायचं नाही आहे, कारण नंतर आपण ही चपाती तव्यावरती टाकून गरम करू शकतो. संध्याकाळी वगैरे खाताना वगैरे गरम करून ती व्यवस्थित होऊन जाते आणि आपल्याला खाता पण येते. कारण इथे आपल्याला काहीच वेस्ट घालवायचं नाही. ते न्यूजपेपर, कागद वगैरे टाकून उगीच हेल्थवर प्रॉब्लेम होण्यापेक्षा असं केलं तर बेटर आहे असं मला वाटतं. तर आता मी सगळ्या चपात्या इकडे बनवून घेणार आणि सगळ्या चपात्या बनवून झाल्याच्यानंतर भाजी पण तोपर्यंत होईल आणि सगळं झाल्यानंतर मी देवासाठी नैवेद्य काढून घेणार. बघा, आपण जे काही रोज खातो, रोज आपण स्वयंपाक करतो, त्याच्यातलं पहिल्यांदा आपल्याला नैवेद्य देवासाठी काढून घ्यायचं आहे. रोज देवासाठी सागर संगीत जेवण बनवलं पाहिजे असं नाही. देव आपल्याकडे काही मागत नाही, आपण त्याला काही देऊ शकत नाही, तेवढी आपली लायकीसुद्धा नाही आहे. देवाला आपण काय द्यावं, कारण त्यानंच सगळं आपल्याला दिलेलं आहे. पण हे कुठंतरी माणूसच विसरलेला आहे. त्याच्यामुळं जे काय आपण साधं भोळं भाजी भाकरी बनवत आहोत त्याचाच आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर आता इकडं माझा सगळा स्वयंपाक बनवून झाला. आता मी नैवेद्य घेतला आहे काढून देवासाठी. तर येथे आहे फ्लावर, वाटाणा, मटारची भाजी आणि चपाती. तर एवढाच नैवेद्य आहे. मी आता हा नैवेद्य देवाला दाखवून घेणार आहे. तर आता वाजलेले आहेत साधारणतः 11-12 वाजले असतील, कारण स्वयंपाक झाल्याच्यानंतर मी बाकीची पण कामं केली, आराम पण केला आणि त्याच्यानंतर आता कपडे धुवायला चाललेले आहे. तर जास्त काही आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलं नाही, थोडं थोडक्यातच केलं आहे शेअर. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट जरूर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत जा. तर हे आहे माझं ताट. तर आता मी जेवणार आहे आणि तुम्ही व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.